Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सगळ्या भारतीयांचं ज्या ऑलिम्पिककडे लक्ष लागलं होतं त्या ऑलिम्पिकमध्ये एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. vinesh phogat आता यांना आता ऑलिम्पिकमध्ये जो फायनलचा सामना आहे तो खेळता येणार नाही आहे. ऑलिम्पिकमधनं त्यांना आता फायनलच्या सामन्यामधनं बाद करण्यात आलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासनं सगळ्या भारतीयांचं लक्ष लागलं होतं, फायनल मॅचकडे लक्ष लागलं होतं. vinesh phogat या अथक परिश्रम करून फायनलपर्यंत पोहोचल्या होत्या, परंतु फायनलमध्ये स्पर्धेच्या आधी त्यांचं जे वजन आहे ते 50 किलोपेक्षा अधिक भरल्यामुळे नियमानुसार त्यांना आता फायनलचा जो सामना आहे तो खेळता येणार नाही आणि भारतीयांचं जे सगळं स्वप्न होतं ते कुठंतरी आता भंगलेलं आपण पाहायला मिळतं. vinesh phogat या 50 किलोच्या फ्रीस्टाईल गटामध्ये जो कुस्तीचा सामना आहे, कुस्ती आहे त्या खेळत होत्या, परंतु स्पर्धेच्या आधी जो नियम आहे 2 दिवस आधी, 2 दिवस स्पर्धेच्या दरम्यान त्यांचं जे वजन आहे ते 50 किलोमध्ये असणं अपेक्षित आहे आणि ज्यावेळेस त्यांचं वजन करण्यात आलं होतं त्यावेळेस ते आता 100 ग्रॅम अधिक भरलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांना या सामन्यातनं आता बाद करण्यात आलेलं आहे. त्यांना हा सामना खेळता येणार नाही आहे, फायनलचा सामना त्यांना खेळता येणार नाही. इतकंच नाही तर रौप्य पदक असेल किंवा कांस्य पदक असेल हे सुद्धा आता vinesh phogat यांना मिळू शकणार नाही आहे. त्यामुळे भारतीयांसाठी एक निराशाजनक आणि एक धक्कादायक बातमी ही पॅरिस ऑलिम्पिकमधनं आपल्या सगळ्यांसमोर आलेली आहे. vinesh phogat हे गेल्या अनेक वर्षांपासून तपश्चर्या करत होते, अनेक मेहनत घेत होते. ऑलिम्पिक्समध्ये मेडल मिळवण्यासाठी त्यांचा परिश्रम सुरू होता. सगळ्या भारतीयांचं लक्षसुद्धा त्यांच्या खेळाकडे होतं, त्यांच्या गेमकडे होतं. या आधीच्या सामन्यांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली होती, मागच्या सामन्यामध्ये त्यांनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली होती आणि त्यामुळेच vinesh phogat या भारतासाठी गोल्ड मेडल आणतील असा सगळा विश्वास तो भारतीयांना होता आणि त्याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या जात होत्या, परंतु अखेर अंतिम सामन्याच्या आधी त्यांचं वजन अधिक भरल्यामुळे आता त्यांना या गेममधनं, या स्पर्धेमधनं बाहेर पडावं लागतंय. ज्यावेळेस असं लक्षात आलं की त्यांचं वजन हे 50 किलोपेक्षा अधिक भरतंय त्यावेळेस त्यांच्या टीमकडनं अथक मेहनत घेण्यात आली होती. फोगाट या रात्रभर झोपू शकल्या नाहीत, आदल्या रात्री त्यांना झोप लागू शकली नाही. त्यांनी मग सायकलिंग असेल, जॉगिंग असेल, जे काही शक्य होतं त्यांच्या परीनं हे करायचा प्रयत्न केला आणि जे वाढलेलं वजन आहे ते कमी करायचा प्रयत्न केला त्यांनी, परंतु त्यांचं जे परिश्रम आहे, त्यांचे जे कष्ट आहेत ते मात्र फळाला आले नाहीत आणि जेव्हा त्यांचं वजन करण्यात आलं स्पर्धेच्या दरम्यान त्यावेळेस ते वजन अधिक भरलं आणि त्यांना आता या स्पर्धेतनं बाहेर पडावं लागतंय. vinesh phogat या जेव्हा जंतर मंतरवर आंदोलन सुरू होतं कुस्तीपटूंचं, ब्रिजभूषण सिंग जे कुस्ती वीर संघटना आहे त्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, ते खासदारसुद्धा होते, त्यांच्यावर अनेक आरोपसुद्धा लावण्यात आले होते आणि त्यांच्या त्यांच्या विरोधात जे सगळे खेळाडू आहेत ते रस्त्यावर उतरले होते, त्याच्यामध्ये फोगाटसुद्धा होत्या. त्याचे अनेक व्हिडिओज, फोटोसुद्धा तुम्ही आंदोलनादरम्यानचे पाहिले असतील, त्यामुळे सुद्धा त्या चर्चेत आल्या होत्या. आणि ज्यावेळेस ऑलिम्पिक सुरू झालं आणि ऑलिम्पिकमध्ये त्यांची वर्णी लागली, त्यांनी जे परिश्रम केलं होतं त्याच्या आधारावर त्यांनी एक एक सामने जिंकत ते आल्या होत्या आणि त्यामुळेच भारतीयांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा द्यायला सुरुवात केली होती. त्यांच्या बाजूने अनेक पोस्ट लिहायला सुरुवात केली होती. कालसुद्धा दिवसभर त्यांच्या समर्थनार्थ अनेक पोस्ट लिहिण्यात आल्या होत्या. त्यांनी कशा पद्धतीने खेळ खेळलाय त्याच्याबद्दल त्यांचं कौतुक केलं जात होतं आणि फायनलसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यात येत होत्या. परंतु फायनलच्या सामन्याआधी त्यांचं वजन अधिक भरल्यामुळे आता त्या ऑलिम्पिकमधनं बाहेर पडलेल्या आहेत आणि भारतासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. आता या सगळ्यामध्ये काय प्रतिक्रिया येत आहेत, vinesh phogat या बाहेर येऊन काही प्रतिक्रिया देत आहेत का, याच्यामध्ये नेमकं काय घडलं होतं याच्याबद्दल काही माहिती येते का, त्यांचे कुटुंब काही बोलतायत का, हे सगळं देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु भारतीयांसाठी एक निराशाजनक आणि धक्कादायक बाब म्हणजे vinesh phogat आता फायनलचा जो सामना आहे ते मात्र खेळू शकणार नाहीये.